नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, हिंदू धर्मात प्रत्येक सणासह व्रत वैकल्यांनाही पवित्र मानले जाते, ज्यामध्ये एकादशी, संकष्टी, प्रदोष, पौर्णिमा या मासिक व्रतांचा समावेश आहे. एकादशीचे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. त्यापैकी एक कृष्ण पक्षात असते तर दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. अशा प्रकारे वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात. परंतु या चोवीस एकादशीतील एक एकादशी अत्यंत खास मानली जाते, ज्याची करोडो वारकरी दरवर्षी वाट पाहत असतात. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या आषाढी एकादशीला सर्वोत्तम एकादशी मानले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. असे म्हणतात की एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापापासून मुक्ती मिळते आणि त्यांना पुण्याची प्राप्ती होते. मित्रो, आषाढी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. आषाढी एकादशीची तिथी पाच जुलै शनिवारी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून सहा जुलै रविवारी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीचे व्रत सहा जुलै रविवारी साजरे केले जाईल. मित्रो, आषाढी एकादशी व्रताचे पारण सात जुलै म्हणजे सोमवारी केले जाईल. पंचांगानुसार सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटापासून तर सकाळी आठ वाजून सोळा मिनिटापर्यंत ही वेळ व्रताचे पारण करण्यासाठी शुभ राहील. मित्रो, या दिवशीच्या व्रताला सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे म्हटले जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे दुसरे मुख्य कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी, देवांच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. या एकादशीपासून श्री विष्णू निद्रावस्थेत जातात, जे कार्तिक एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला जागे होतात. श्री विष्णूंच्या निद्रावस्थेतील चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हटले जाते. मित्रो, एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे, घरातील देवी देवतांची पूजा करावी, तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुलं, चंदन, तुळस अर्पण करावी आणि धूपदीप लावून आरतीही करावी.
पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप करा आणि भगवान विष्णूला नैवेद्यही अर्पण करा. शेवटी श्री विष्णूंची आरती करून तुमच्या आणि कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करा. तर मित्रो, ही होती दोन हजार पंचवीस मधील देवशयनी आषाढी एकादशी पाच जुलै का सहा जुलै रोजी आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.